नम्रता, आजचं अक्षर?
काय आजचं आपलं अक्षर आहे ज. तर मराठी वर्णमालेची जी आपली चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील पुढचं अक्षर ज. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चला गॅसकडे जाऊया. एक वाटी जवस आता आपण ही भाजून घेऊया. साधारण एक 3 ते 4 मिनिटं लागतात. जवस भाजताना सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची टीप म्हणजे अगदी मंद आचेवरच जवस भाजून घ्यायचे. अगदी किती गडबड वगैरे असली तरी अजिबात जवस मोठ्या आचेवर वगैरे भाजायचे नाहीयेत, नाहीतर ते कडवट लागतात चटणी केल्यावर. आणि दुसरी टीप म्हणजे जवस भाजायच्या आधी स्वच्छ निवडून घ्यायचे. हे बघा किती छान भाजलेत जवस. आता आपण हे प्लेटमध्ये थंड करूयात. लसूण घेतलेला आहे तो पण थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. अजिबात तेल वगैरे काही वापरायचं नाहीये. लसूण छान भाजून झालेले आहे. आता आपण हे थंड करून घेऊयात. आता हे भाजलेले जवस आणि लसूण थोडा थंड झाला की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. नुसार मीठ, लाल तिखट. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. थोडीशी खालीवर करून घेऊयात. आणखीन एकदा फिरवायचंय. हे बघा मस्त बारीक झाली चटणी आपली. तर जनरली काय होतं, आपण जवसाची चटणी, कारळाची चटणी म्हणलं की वरून तेल घेऊन भाकरी, पोळी, चपाती सोबत खातो. पण आज आपण काय करणार आहोत, जवसाची चटणी वापरून पराठा कसा करते ते पुढे बघूया. तर आपण जशी पोळीला मळतो तशीच मी मळून घेतलेली आहे. आता एक गोळा घेऊया छोटासा, थोडंसं पीठ लावून लाटून घेऊया. थोडीशी मोठी पोळी सुरुवातीला लाटून घ्यायची आहे, घडी वगैरे काहीच करायची नाहीये. आता मी काय करणार आहे, थोडंसं तेल पसरून घेणार आहे पूर्ण पोळीवर, व्यवस्थित पसरून घ्यायचंय. तेल किंवा थोडंसं तूप गरम करून घातलं तरीही चालेल. आता जवसाची चटणी थोडीशी अजून घेऊया, जेवढी जास्त येईल तेवढी छान चव येते. आणि पुन्हा एकदा ही व्यवस्थित अशी पसरून घ्यायची पूर्ण पोळीवर. कधी कधी काय होतं ना की नाश्त्याला काही करायचा कंटाळा आला असेल आणि आपण स्वयंपाक करतोय, पोळ्या करतोय, तर त्यावेळेला मी काय करते, कधी जवसाची, कधी कारळाची किंवा आपला कांदा लसूण मसाला तिखट असतो ना, ते पण मी असं पसरवते आणि पराठा करते त्याचा. तर आता काय करायचंय, हे व्यवस्थित पसरून घेतल्यावर फोल्ड करून घ्यायचंय. छान असा चौकोनी करायचा आहे पराठा.
मस्त. हे बघा, असं सगळ्या बाजू बंद करून घ्यायच्या. पीठ लावून घ्यायचं आहे. बरं, यामध्ये आवडत असेल ना तर चीज वगैरे पण घालू शकतो किंवा कोथिंबीर म्हणा. छान अलगद हाताने लाटून घ्यायचं आहे. हे बघा, किती छान व्यवस्थित असा आकार आलेला आहे. आता आपण छान अशी पोळी कशी करतो इतर पराठे वगैरे तसं छान हे भाजून घेऊयात. हे बघा, किती छान असा फुलतोय आपला पराठा, बघा बरं, मस्तच. आता आपण बाजू पलटी करून घेऊया. थोडंसंच तेल टाकते, गरज असेल आवडत असेल तर टाका. मस्त आपला पराठा टम्म फुगलेला आहे. हे बघा, मस्त असा आपला पराठा तयार आहे. मस्त वरून तूप घालायचं आहे. चटणी अजून थोडी हवी असेल तर वरून घेऊ शकता, नाहीतर काही गरज नाहीये. हे बघा, किती छान लेअरिंग पडलेलं आहे. मस्त असा आपला पराठा तयार आहे. हे बघा, सगळी चटणी व्यवस्थित पसरलेली आहे. काय होतं, मस्त अशी सोपी पद्धत सांगते. वरून तूप लावायचं, छान असा रोल करायचा आणि आपण किती गडबडीत असलो, कुठे प्रवासात वगैरे जाणार असलो तर भाजी पोळी खायचा कंटाळा आला असेल तर एकदम सोपा पर्याय, मस्त असा आतून पराठा चटणी घालून आणि रोल करून खायचा. सोपा. मराठी वर्णमालेतील जी चविष्ट सफर आपली चालू झालेली आहे त्यातील आजचं अक्षर होतं आपलं ज आणि आपण घेतलेले आहेत त्यासाठी जवस आणि केलेला आहे जवसाच्या चटणीपासून पराठा. तुम्हाला ही रेसिपी आवडली का आणि तुम्हाला ही सफर माझ्यासोबत कंटिन्यू करायची आहे का ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.